भिवंडी वाडा महामार्गानी घेतला एकोणीस वर्षीय तरुणाचा नाहक बळी. आज सकाळी सात वाजता खुपरी येथे भिवंडी वाडा महामार्गावर ओरॅकल कंपनी समोर ट्रेलर खाली चिरडून एकोणीस वर्षीय स्मित हेमंत आगिवले, राहणार पीक, याचा अपघाती दुर्दैवी मृत्यू झाला आहे. स्मित हा ब्लूस्टार या कंपनीमध्ये कामाला असून तो घरचा एकुलता एक मुलगा होता. त्यामुळे कुटुंबात छत्र हरपल्याने त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला असून कामावर जाताना चिखलमय रस्त्यात गाडी स्लिप होऊन सकाळी त्याचा अपघात झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. भिवंडी वाडा महामार्ग अजून किती लोकांचा बळी घेणार? याला जबाबदार कोण? याकडे दुर्लक्ष कोणाचं? आता कुठे आहेत लोकप्रतिनिधी, आमदार आणि खासदार? विकास कामाच्या नावाखालील श्रेयवाद व प्रतिष्ठा सोशल मीडियाच्या माध्यमातून, कार्यक्रमाच्या माध्यमातून घेणारे ही मंडळी कोणत्या कोपऱ्यात जाऊन बसलीत? या रस्त्यासंदर्भात चॅनलद्वारे वारंवार रस्त्याची दुरावस्थेबद्दल न्यूज प्रसारित होऊन सुद्धा, तसेच आमदारांना जनतेने फोनद्वारे कर्तव्य व कार्याची जाणीव करून देऊन सुद्धा आमदारांना काही फरक पडत नाही असेच म्हणावे लागेल. इथे उंदराचा जीव जातो आणि मांजराचा खेळ होतो अशीच म्हण तंतोतंत लागू होताना दिसत आहे. स्थानिकांमध्ये या रस्त्याबद्दल पुन्हा एकदा सरकारवर रोष निर्माण झाला असून या रस्त्याची दुरुस्ती लवकरात लवकर व्हावी, पुन्हा एकदा सरकारकडे आपलं गाऱ्हाणं व्यक्त करत आहेत. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.